नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना गौतम बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण गौतम बुद्ध पौर्णिमेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारतीय संस्कृती ही विविधतेने नटलेली असून ती अनेक ऋषी, महात्मे, संत आणि विचारवंतांना समृद्ध केली आहे. त्यामधील एक तेजस्वी आणि करुणामय व्यक्तिमत्व म्हणजे भगवान गौतम बुद्ध. त्यांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाणाचा दिन म्हणजेच बुद्ध पौर्णिमा, जो वैशाख पौर्णिमेला साजरा केला जातो. हा दिवस संपूर्ण जगभरातील बौद्ध अनुयायांसाठी पवित्र आणि पूजनीय आहे. गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये लुंबिनी म्हणजेच आजचे नेपाळ येथे शाक्य कुलात झाले. त्यांच्या वडिलांचे नाव शुद्धोधन व मातोश्रीचे नाव मायादेवी होते. त्यांचे बालपण सिद्धार्थ या नावाने प्रसिद्ध होते. राजवाड्याच्या ऐशो आरामात त्यांचे जीवन जरी सुखमय होते तरीही अंतर्मनात सतत काहीतरी विचारमंथन चालू असे. एक दिवस त्यांनी वृद्धत्व, रोग, मृत्यू व संन्यासी या चार दृश्य पाहिले आणि त्यांच्यावर जीवनाच्या अनित्यतेची जाणीव ठसठशीतपणे उमटली. त्या क्षणाने त्यांच्या जीवनाला कलाटणी दिली. 29व्या वर्षी त्यांनी पत्नी यशोधरा व पुत्र राहुल यांचा त्याग करून सत्याच्या शोधार्थ वनवास पत्कारला. सतत 6 वर्षे त्यांनी कठोर तपश्चर्या केली. अखेर बोधगया येथील बोधिवृक्षाखाली ध्यानधारणा करत असताना त्यांना सर्वोच्च ज्ञान प्राप्त झाले आणि ते गौतम बुद्ध झाले. त्यानंतर त्यांनी सारनाथ येथे पहिला धर्मोपदेश दिला, ज्याला धम्मचक्र प्रवर्तन म्हणतात. त्यांनी जीवनभर दया, अहिंसा, समत्व, शील व करुणा या तत्वांचे प्रचार व प्रसारण केले. अखेर कुशीनगर येथे त्यांनी महापरिनिर्वाण प्राप्त केले. बुद्ध पूर्णिमा हा दिवस तीन अत्यंत महत्त्वाच्या घटना म्हणजेच जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण यांचा साक्षीदार आहे. त्यामुळे या दिवशी बौद्ध अनुयायी विविध धार्मिक विधी करतात. बौद्ध विहार, स्तूप व मंदिरांना सुशोभित केले जाते. बुद्धाच्या प्रतिमेला स्नान घालून सुवासिक फुले अर्पण केली जातात. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि या त्रिसरण मंत्रांचा जाप केला जातो. धम्मग्रंथांचे वाचन, ध्यानधारणा, पिंडदान, भिक्षूंना दान व अन्नदान हे उपक्रम देखील राबविले जातात.
काही ठिकाणी प्रभात फेऱ्या, कीर्तन, व्याख्याने व ध्यान शिबिरे आयोजित केली जातात. या दिवशी मांसाहार, मद्यपान आणि हिंसक कृत्यांपासून दूर राहण्यास संकल्प केला जातो. बुद्ध पौर्णिमा हा सण सत्य, अहिंसा व करुणा या तत्वांचे स्मरण करून देतो. समाजात समानता, बंधुता व शांती नांदावी यासाठी गौतम बुद्धांचे विचार आजही मार्गदर्शक आहेत. त्यांनी दिलेल्या अष्टांगिक मार्गात मानव कल्याणाचे तत्वज्ञान आहे. या सणाच्या निमित्ताने समाजात धर्मनिरपेक्षता, शांतता आणि संयम यांचा प्रसार होतो. गौतम बुद्धांनी दिलेले विचार आजही मानवतेचा प्रकाश दाखवतात. अखेरीस बुद्ध पौर्णिमा हा केवळ धार्मिक सण नसून तो मानवतेचा महोत्सव आहे. त्यांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग आपल्याला त्याग, समर्पण, चिंतन व आत्मशुद्धीचा संदेश देतो. आजच्या अशांत जगात बुद्धांचे तत्वज्ञान अधिकच आवश्यक वाटते. त्यामुळे बुद्ध पौर्णिमा साजरी करताना त्यांच्या विचारांचे आचरण हेच त्यांना खरे अभिवादन ठरेल. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. बुद्धं शरणं गच्छामि.